हे असे भयानक वाट.
आले हो पण काही वाट नाही भेटत. वाट चुकली बघ काय.
वाट चुकली इकडनं चल, त्या रस्त्याने चल.
हा वाट चुकलो मित्रांनो, वाटत नाही भेटत.
माकडाचा आवाज येतोय बघ.
नदीवर आलो आम्ही मित्रांनो. खोल आहे, खूप खोल आहे इथं. बघा केवढी दगड आहे. पाव खाऊया. मित्रांनो परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलो माझ्या मामाच्या फार्म हाऊसवर. तर हा आपला प्रतीक बघू शकता. तर ह्याला मस्तपैकी व्हिडिओ शूटिंग वगैरे करायचे, फोटोशूट करायचे. तर चला व्हिडिओ पुरी बघा. हा बघा ही वाट आहे, मस्त झालंय नाही पण झाडं वगैरे झाले, कलंब वगैरे लावलेली आहेत मस्त अशी. हा बघा आणि हा पूर्ण जंगल आहे. इकडं गवत वगैरे वाढलंय. मी इकडं लहानपणी भरपूर यायचो, पण आता काय मोठं झाल्यानंतर जास्त काही येत यायला जमत नाही आम्हाला. आणि हा सौर पॉवर लावलंय मामाने. बघा तुळस आहे मस्तपैकी. इथं बोरिंग आहे, हे बघ बोरिंगसाठी सौर पॉवर लावले.
एकदाच सोडतोय का इथं?
हम्म मस्तपैकी सूर्य पॉवर लावले. तुरी वगैरे लावले तिकडं बघा. आणि यांच्या मधीच आतमधी कलम लावलेत आणि साईडने तुरी लावले. हे बघ दाखवतो तुम्हाला. हे बघ आतमध्ये कलम आहे. हे बघ खूप मस्त असं दिसतंय. वरच्या साईडला जाल ना तर वरती पण मस्त लावले कलम. तुला कसं वाटतं आलेस तर?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, शांतता आहे.
हा भारी आहे बघ इकडे बघ. हे बघा मित्रांनो किती भारी वाटतंय मस्तपैकी. आणि इकडे कलम आहेत हे बघ आतमध्ये. हे बघ इकडं पण कलम लावलेत. हे लगभग असतील दोन वर्षाचे असतील कलम. पूर्ण लाईन आहे पुढपर्यंत. मस्त असे कलम आहेत.
लगभग दोन वर्ष नाही पण ह्या वर्षी लगभग हे बाचायला सुरुवात होतील, कारण की या या साईजमध्ये असल्यावरच ते वाजायला सुरुवात होतात. भारी वाटतंय ना पण.
हा, एकदम भारी.
हा तर मित्रांनो, आम्ही ज्यावेळेला लहान होतो ना, छोटे होतो, त्यावेळेला पूर्ण इकडं मोठी मोठी झाडं होती, हे टप्पे होते. आणि इकडं बघाल ना सर्वीकडं, तर इकडं आंबे होते, कुठं बास होता, कुठं असे मोठे मोठे आंबे, मोठे मोठे दगड्या वगैरे भरपूर होते. तर असा जंगल टाईप होता. पण गेल्या वर्षी दोन वर्षामध्ये मस्त गेलं. मित्रांनो, आम्ही प्रतीकचे व्हिडिओ शूटिंग वगैरे करायचे, फोटोशूट. तर खाली नदी आहे आपली, तर नदीवर जाऊ, तिथं मस्तपैकी फोटो वगैरे शूट वगैरे करू. आणि आम्ही थोडासा नाश्ता आणलाय खायला, ते पण खाऊ. तर चला जाऊया. प्रतीक बोलतोय कुठला कुठला रस्ता काढतोय. हा प्रतीक?
हम्म.
<laughs> प्रतीक कसा वाटतोय इकडं?
मस्त वाटतंय.
एकदम भारी ना, Free mind, असं रिलॅक्स सारखं वाटत नाही,
Peace of mind. रिलॅक्स पूर्ण.
शांतता एकदम.
शांत, टेन्शन नाही, काय नाही.
मी मित्र मी कधी एकटा असलो ना, असा प्रेशरमध्ये असलो ना, काही एकटाच येतो इकडं आणि बस येऊन बसतो आणि इकडं तिकडं फिरतो बस. मला खूप बरं वाटतं इकडं आल्यावर, एकदम रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. तुम्ही बघाल ना, बघा तर मस्त असा जंगल केल्यासारखं वाटतंय, पण भारी वाटतं एक नंबर. कुठना कुठना नेतोय वाट्या काढेल. हा प्रतीक,
हो.
ही अशी पाय वाट आहे मस्त खाली नदीवर ना, हा वाडा आहे.
तो पण कोण राहतं का खाली? गुरांचा.
हम्म मळणी वगैरे काढलेत. ही सगळ्या आमच्या नेहमीच्या वाटा आहेत त्या सर्व. हा बघा मित्रांनो, इथं मस्तपैकी साठी वगैरे बनवलंय बसायला. आणि हा इकडं मळणी काढायचा खाला, मळणी रचले इकडं मस्तपैकी. बघा तर मित्रांनो, फायनली आपण नदीवर आलोय. हे बघा खाली, हे खाली नदी आहे.
जेव्हा मी लहान होतो ना मित्रांनो, त्यावेळेला इथं मासे पकडायला यायचो. बंधारा बनवायचो, पाणी चालू असायचं, बंधारा बनवून मासे पकडायचो. आता पण असतील मासे, बघूया. बंधारा बनवतात हो. सर्व साईडने लिपायचं आणि मग इथं दोन काट्या लावून त्या खाली मग हा पाणी इकडं जमा होतो वरती. आणि मग इथं बंधाऱ्याखाली माशासाठी टोकला लावायचा जातो. वाटते मासे आहेत का नाही काय माहिती ना. आहेत आहेत, हे बघा आहेत, हे बघा मासे. कुठल्या वडापाव खायला वडापाव आणलाय. यावरती महाराष्ट्राची शान वडापाव.
महाराष्ट्राची शान.
हे बघा मस्त वडापाव आणले. मस्त की वडापाव खाऊया. प्रतीकने सुरुवात केली, इकडे सुरुवात केला. मला एक दे भरून. मिरची तिखट आहे काय?
हम्म.
या वडापाव खायला भारी आहे.
हा बघ दगड बघ चांगला आहे.
हम्म. मस्तपैकी मित्रांनो भटकते हो दोघ जण नदीवर. ॲमेझॉनचं जंगल प्रतीक, Amazon नदी, ॲमेझॉन नदीवर आलो आम्ही मित्रांनो.
हा.
तुला काय वाटतं प्रतीक,
काय
ॲमेझॉन मध्ये नाही आलो?
ॲमेझॉन मध्ये, ॲमेझॉन फ्लिपकार्ट.
<laughs> खडबड्या दगडांच्यात. ये पाठी पाठी.
हा.
प्रतीकला आज मी कॅमेरामॅन बनवलाय. हा प्रतीक, उडी मार.
हो.
मित्रांनो तसं प्रतीक जमतोय ना?
बघा मित्रांनो, या मोठ्या मोठ्या दगडी, ही बघा केवढी दगड आहे. हे बघा, मोठे मोठे दगडी आहे तिकडं. हे बघा, हा एक ढव आहे, इथं पण मी पोहायला शिकलो होतो मस्तपैकी. हा मोठा ढव आहे इथं, इथं खोल आहे, खूप खोल आहे इथं. हा जो भाग आहे ना दगडीच्या तिकडं, तिथं भरपूर खोल आहे पाणी. ते कुठं चाललाय वरती? ए बाबा, हवा येते का? हवा कधी कधी आलाच नाही,
नाही
कधीच नाही गेला.
नाही गेलो.
हे बघ कुवालू पाहिजेत काय?
कुठे?
हे बघ,
मी पुढच्या वेळेस बघू,
हे बघ, दिसलं काय?
नंतर घेऊ पुढच्या वेळेस.
हे बघ,
हम्म.
हे बघा मित्रांनो, खास कुदली. हे बघा,
जिसको है खुजली उसकी मिटाओ खुजली.
हे बघा, दिसली काय? ती जर लागली ना मित्रांनो,
खाजत बस.
खाजवत बसल. मित्रांनो वाट नाही भेटत, आले हो पण काय वाट नाही भेटत. वाट चुकली का काय?
वाट चुकली इकडनं चल, त्या रस्त्याने चल.
हा, वाट चुकलो मित्रांनो, वाटत नाही भेटत.
माकडाचा आवाज येतोय बघ, वानर येतील नाही तर आवाज येतोय.
थांब, अरे वाट नाही भेटत, थांब.
इथनं चल.
मित्रांनो, हे प्रतीकला जंगलातून आणले, काय वाट नाही भेटत काय ना. काय रे प्रतीक, आता
काय आता तुला माहिती पाहिजे, तुझं जंगल आहे.
माझं जंगल आहे, मी काय ॲमेझॉनचा माणूस आहे काय? शांत आहे का? असं शांत एकदम वाटतंय. ही शांतता आहे बघा. कुठं घेऊन आलाय जंगलातून, काय वाट नाही भेटत, काय नाही भेटत.
मग काय होतो तिकडनं चांगलं गेलो असतो. डबल फेरी झाली बघ, केवढं लांबून फिरून आलो. तिथनं पटकीने वरती चढलो असतो.
मित्रांनो, वाट काढत काढत निघाले, काय वाट भेटत नाही आम्हाला. काय रे प्रतीक?
हो, तू तर काय वाटच लावलीस, वाट कुठं भेटणार ते.
<laughs> आता मी दिसना आहेत का?
कसला असं खातोय, चल गप. इथं कंटाळा आलाय मला आता,
तुला कसला कंटाळा आलाय? ते आयला पडलं.
पाय दुखायला लागले.
हा, वाट भेटली आता. ओके, वाट भेटली.
हम्म. अरे एवढी अशी भयानक वाट, माझं पाय गेलं सगळं खाजायला लागलंय आता, सगळं चिकटलं ते गवत पॅन्टला.
<laughs> हे बघ, आपल्या तिकडे जायचंय, आपली गाडी तिकडे आहे. कुठल्या जंगलात आले काय माहिती आहे. बघा, नुसता गवत पायाखाली. बघा प्रतीक, बघ नाही तर पडशील.
हम्म. कुठं आणलंयस काय माहिती, खड्डा नसला पाहिजे म्हणजे, खड्डा असला तर जाईल.
<laughs> खड्ड्यात भेटलं होतं, डायरेक्ट खड्ड्यात.
पाय खासते माझा आता,
<laughs> अरे बाबा, क्या रे बाबा, किधर से लाए रे? प्रतीक, काय कॉमेडी कर.
माझीच कॉमेडी झाली आता.
<laughs> भारी वाटतंय वरती. असा नॉर्मल बघाल तर तुम्हाला काय दिसणार नाही वर. हा सूर्य आहे इथं, डोल्यावर इथं. मी चष्म्याने दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली दोघे जण कंटाळले खूप फिरून, आता घरी जातो. आणि आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर चला, टाटा, बाय बाय.